दिवसाच्या पावसाने राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलावर पडल्या मोठमोठ्या भेगा. अग्रवाल कंपनीकडून होत आहे निकृष्ट दर्जाचे काम. खासदार आमदारांनी कानउघाडणी करूनही परिस्थिती जैसे थे. सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. मात्र या पुलाच्या कामाच्या गुणवत्तेवर सतत प्रश्न निर्माण होत आहे. अशातच दिनांक तीन सप्टेंबरला झालेल्या पावसामुळे तब्बल एक किलोमीटरपर्यंत नवनिर्मित पुलावर भेगा पडल्या आहेत. त्यामुळे एका बाजूने वाहतूक सुरू आहे. त्यामुळे नेमका हा पूल किती दिवस टिकणार आणि अजून किती जीव घेणार असा प्रश्न वारंवार उपस्थित होत आहे. काही दिवसांपूर्वीच एका बाजूने पुलाची भिंत खचल्याची बातमी प्रकाशित होताच खासदार प्रशांत पडोळे यांनी मौका चौकशी करण्याचे निर्देश दिले तथा चारही पुलांची चौकशी होईल असे आश्वासनही यावेळी दिले. मात्र वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे राष्ट्रीय महामार्ग प्रशासन यावर कार कारवाई करते याकडे सुद्धा अनेकांचे लक्ष लागले आहे. दहा महिन्यांपूर्वीच सुरू झालेल्या या पुलाचे काम निकृष्ट होत असल्याने पूर्ण होण्याआधीच ठिकठिकाणाहून तुटण्याचे काम सुरू आहे. या बांधकामामुळे अजून किती दुर्घटना होतील हेही सांगता येत नाही. मात्र अग्रवाल कंपनीवर कोणाचेही वचक नाही हे यावरून स्पष्ट होताना दिसत आहे.